पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत, सोनाली, त्यांच्यावर तर फार मोठं संकट त्यावेळी आलं. कधीच कुठली इतकी लहान वयातली मुलगी असा विचार करू शकत नाही, एवढं प्रचंड मोठं संकट त्यांच्यावर आलं. आज तरी देखील त्या धीरानं उभ्या आहेत, आजच्या या कार्यक्रमाला आल्या. खरं म्हणजे सुरेश अण्णा घुले हे एक आदर्श कुटुंब चालक आहेत आणि मला खात्री आहे की अजिंक्य दादा गेल्यानंतर जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी कधी न भरून निघणारी असली तरी अशा स्वरूपाचे उपक्रम कार्यक्रम करून या भागात सर्व जनता आणि नवी पिढी अजिंक्य दादांचं स्मरण करतंय, याचा अभिमान त्यांना आणि आपल्या सर्वांना राहील. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वर्गीय अजिंक्य दादा घुले यांना आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.